नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एक हजार साठ क्विंटल, किमान दर सहा हजार साठ रुपये, कमाल दर सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मानोरा अवकाली आहे दोनशे सात क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार सातशे छत्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे सत्तावीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली तीनशे क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली आहे दोनशे अठरा क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्व.